संत चोखामेळा आणि त्यांची विठ्ठल भक्ती हे varkari संप्रदायातील एक अत्यंत महत्त्वाचं आणि प्रेरणादायी पर्व आहे. चोखामेळा हे 13व्या शतकातील एक थोर संत कवी होते, ज्यांनी विठ्ठलावरील आपली निस्सीम भक्ती समाजातील जातीभेदावर मात करण्यासाठी वापरली. उत्कट आणि निस्सीम भक्ती. संत चोखामेळा हे जातीने महार असल्याने त्यांना pandharpur च्या विठ्ठल मंदिरात प्रवेश नव्हता. तरीही त्यांची विठ्ठलावरची श्रद्धा कधीही ढळली नाही. ते चंद्रभागा नदीच्या पलीकडे राहून किंवा मंदिराच्या महाद्वारातूनच विठ्ठलाचे दर्शन घेत असत. त्यांची भक्ती इतकी उत्कट होती की ते विठ्ठलाला आपला सवंगडी आणि mauli मानत असत. ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा, या त्यांच्या अभंगातून त्यांची भक्तीची शुद्धता स्पष्ट होते. अभंगातून वेदना आणि तळमळ. चोखामेळा यांनी आपल्या अभंगातून विठ्ठलावरील प्रेम व्यक्त करण्यासोबतच समाजातील अस्पृश्यतेमुळे त्यांना होणाऱ्या त्रासाची तळमळ आणि वेदना देखील मांडली. हीन मज म्हणती देवा, कैसी घडो तुमची सेवा, धाव घाली विठू आता, चालू नको मंद, असे प्रश्न ते थेट विठ्ठलाला विचारतात. यातून त्यांची विठ्ठलावरची श्रद्धा आणि सामाजिक विषमतेबद्दलची खंत दोन्ही दिसून येते. त्यांची अभंग रचना ही उपेक्षित समाजाची कैफियत देवापुढे तळमळीने मांडणारी आहे.
विठ्ठलाचा साक्षात सहवास. अनेक आख्यायिकांनुसार चोखामेळा यांच्या शुद्ध भावाने आणि निष्ठेने विठ्ठल त्यांच्या मदतीला धावून येत असे. एका कथेनुसार त्यांच्या पत्नीचे, सोयराबाईंचे बाळंतपण करण्यासाठी प्रत्यक्ष विठाई माऊलीने ननंदेचे रूप घेतले होते. ते pandharpur आत महारकीचे काम करत असताना प्रत्यक्ष पंढरीनाथ विठ्ठल त्यांच्या प्रेमाखातर त्यांच्यासोबत मृत जनावरे ओढून नेऊन त्यांची विल्हेवाट लावत असत, असे संत आपल्या अभंगातून सांगतात. मृत्यूनंतरही विठ्ठल नाम. मंगळवेढा येथे एका भिंतीचे बांधकाम सुरू असताना झालेल्या अपघातात चोखामेळा यांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेनंतर संत नामदेव महाराजांनी चोखोबांच्या अस्थीतून, हाडातून विठ्ठल विठ्ठल असा नामजप ऐकला असे मानले जाते. या अस्थी त्यांनी pandharpur येथे विठ्ठल मंदिराच्या महाद्वारासमोर पुरून त्यांची समाधी उभारली. आजही ही समाधी मंदिराच्या पायऱ्यांसमोर आहे.
यावरून त्यांच्या भक्तीची सीमा किती मोठी होती हे सिद्ध होते. संत चोखामेळा यांची विठ्ठल भक्ती ही फक्त पूजा अर्चा नव्हती, तर ती सामाजिक समानतेचा संदेश देणारी आणि मानवी मूल्यांची शिकवण देणारी एक मोठी चळवळ होती. त्यांच्या कुटुंबातील सोयराबाई पत्नी, कर्ममेळा मुलगा, बंका महार मेव्हणे आणि निर्मळा बहीण हे सर्वजण विठ्ठलाचे भक्त होते आणि त्यांनीही अभंग रचना केल्या आहेत. तुम्हाला संत चोखामेळा यांच्या कोणत्याही विशिष्ट अभंगाबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची आहे का? त्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.